रुपयाचा व्यवसाय झाला जातो आणि मित्रांचा कसा कसा व्यवसाय झाला पाहतो म्हणजे झाला.
ए अ प्रसन्न आहे, कुठे गेला? आला. ए माधव, माझं तुला बरं झालं बरं का.
हा, बोल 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 बोल. कसं काय?
आपलं भांडवल सोडून मला 1000 रुपये राहिले, 1000 रुपये राहिले.
असं होय. भांडवल सोडून मला 1500 भेटलं.
हो, तुझंच काय? हा, 1500 भांडवल सोडून ते अर्जुन कसं काय आणला?
हो, भांडवल. हो, तिथे पहिले पाहिजे असं आपण तिला तर समजले एखाद्या काही चौकशी करणं आपलं काम आहे.
हा हो, कसं काय कसं काय धंदा कसं भांडवल सोडून कसं काय?
एक नंबर धंदा झाला. भांडवल सोडून 25
हा, आता
किती?
किती किती आता आम्हाला काय माहिती?
हा, 2500.
2500 25,000.
2500 रुपये झाले.
हा,
मला गणित येत नाही रे.
चांगलं मिळेल, चांगलं मिळेल. तेव्हा तर आपण आपल्या तिघांचा झाला.
हा,
प्रसन्न काय झालंय काय माहिती?
तो विकत असेल अजून काहीतरी.
अजून एकटीच होय.
हो, बनशी केळ आहे हो त्याच्याकडे.
माझं
हो, चला मग चौकात
एक दोन पैसे राहिले असेल.
चला पुढच्या तो.
बघूया, वाट बघूया त्याची. त्याचं कसं झालंय बघूया.
ए संदीप,
ए, नका. ए, एक नंबर झाला आपलं.
कसं कसं झालं
भांडवल सोडून 1000 रुपये.
तुमचं? कसं काय?
भांडवल सोडून 2500 रुपये.
हा,
अरे वा वा वा. तुमचं काय?
1500 रुपये भांडवल सोडून, भांडवल सोडून 1500 रुपये.
किती? हे सर्वच कसं बोलत
काय काय खरं नाही.
बरं असं काय झालं ते झालं.
हातच्या तुकडा असतं, गणित कच्चा आहे.
हा इकडे ते तुला भाकरी बांधून आणायला लावलेलं आहे.
हा,
भूक लागली आता, सकाळपासून फिरतोय.
मी मेसरीन का मेसरी? अरे हो, मेसरीन का?
ए मला आणतो तरी मला आणतो वाडा.
हो हो हो.
हा, ती भाकरी सोडा की,
कसं झालं? एक मिनिट ऐकून तरी घेता का? माझं ऐकून घेता का?
काय काय
सोडा की.
सोडणार की पण ऐकून घेता का?
हा, बरोबर
तेव्हा घरी निघाल मला घरनं अर्धी भाकरी खाल्ली.
हा, किती? हा, आणल्या होते किती?
दोन दोन दोन. ऐका ऐका ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
किती आणल्या होत्या?
दोन आणल्या होत्या, बरोबर आहे की सांगितलं बरं.
तुला आणा किती सांगितलेल्या?
आता तार आणले म्हणजे एक तरी 7 जणांनी खाल्ला.
बरोबर आहे, बरोबर.
हा, दोन.
किती आणल्या?
घरनं निघताना अर्धी खाल्ली.
बरं राहिलेली सोड.
एसटीत बसतो तेव्हा एक खाल्ली.
बरं राहिलेली तरी सोड.
आणि हे तर तुमच्या पैसे यायचं तेव्हा एक खाल्ली.
आणल्या होत्या किती?
दोन.
निघताना किती खाल्ली?
अर्धी.
इष्टीत किती खाल्ली?
एक.
इथं आल्या
एक. अयो, काय?
आणले त्या दोन, अडीच भाकरी तरी सांगितलं होता का?
हो, बरोबर आहे. आयो,
ए
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आणल्या तरी का?
भाकरी दिला नाही तर भाकरी दिली.
मग लबाड कशाला बोलतो? लबाड कशाला बोलतो?
आता म्हणलं काय ते तुम्हाला कसं बनवावं म्हणलं.
तिकडनं नशीब आलं ह्यांना उतरायला.
हा बरं, आता मग सगळ्यांनाच भुका लागल्या. कुठेतरी हॉटेल वगैरे बघा, काय तरी खानावळ बिनावळ काय आहे का?
मला तर कुठंच दिसलं नाही.
सकाळपासून तुम्ही शोध हिंडताय गावात, कुठं काय दिसलं का?
काय सुद्धा नाही इथं, अजिबात नाही तर.
अजिबात
तुला
मला बी नाही दिसलं. ए नामदास, आहे नामदास, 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 तुझं काय आहे माग
गुतलं होतं काढायला गेलो.
ते सारखं चार्जर गुततंय का तुला? मोबाईल शिवाय दम नाही का?
ना.
हरामखोर कुठला. बरं मला एक सांग, तू सकाळपासून गावात फिरलास व्यवसायासाठी, कुठं काय हॉटेल वगैरे दिसलं का तुला?
हा. बर बर हा. हॉटेल? अरे पाणी प्या गेली तांब्यावर, तांब्यावर पाणी कोण देणार प्यायला? आणि हॉटेल लांबच राहिलेलं.
बरोबर आहे. कुठेतरी लगा बघा लगा.
मग आता काय ऐका, आपण चौक फिरून जमण्यापेक्षा मी एकटा जातो.
हा.
एकट्यानं, हो
हो.
काय तुम्ही इथं आराम करा,
बरोबर आहे. हो
तू एकटा आहे.
मी काय करतो जातो आणि कुठं जेवणाचं हॉटेल खानावळ कुठं काय आहे का बघतो आणि तुम्हाला घ्यायला माघारी येतो.
हो चालेल, लगेच आम्ही थांबू का?
हा इथं थांबा, आराम करा, चला चला लवकर.
ए, चला.
मित्रांना व्यवसाय टाकून दिला, हरामखोराला भाकरी आणायला लावलेलं, त्या बी भाकरी त्यानं आणल्या नाही. आता काय करतो, गावात जातो काय आणि खानावळ नाही तर हॉटेल कुठं आहे का बघतो. म्हणजे झालं. शोधून शोधून दमलो. त्या मागच्या चौकात एक म्हातारा म्हटलं, पुढच्या चौकात गेल्यानंतर तिथे एक गंगूबाईची शुद्ध शाकाहारी मांसाहारी खानावळ आहे. तिथं जातो, त्या बिचारीला विचारतो, जेवणाचे पैसे देतो, जेवण तयार करायला लावतो आणि जाऊन मित्रांना घेऊन येतो. म्हणजे झालं. बाई घर आहे का? घरात घरात बाय आहे का?
नमस्ते पाहुणा, नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
लांबनं दिसताय आलेला?
हा लांबून आलोय, लांबून लांबून आलोय हो, लांबच्या गावात आलोय.
लांबून? लई लांबच्या गावात नाही.
ही गंगूबाईची खानावळ
ते माझंच नाव आहे.
म्हणजे तुमच्याच नावावर खानावळ आहे.
होय.
बर बर बर. ते बाबा म्हणजे तुमच्या इथं शुद्ध शाकाहारी मांसाहारी चांगलं जेवण मिळतं.
होय, शाकाहारी मिळतं, मांसाहारी मिळतं.
मी कसं आहे, मी बोल, मला शाकाहारी जेवण लागतं, शुद्ध शाकाहारी.
बर.
तर ते शाकाहारी जेवणाचं कसं काय आहे, ताट कितीला आहे, काय
शाकाहारी जेवणात आहे की ताट 60ला.
कितीला आहे? 60 रुपयाला.
किती बी फुल जेवा, किती बी जेवा.
60 रुपयाला फुल जेवण, किती बी खा, 12 भाज्या, चपात्या, पापड, लोणचं, किती बी खा.
होय, 12 भाज्या, चपात्या, पापड, लोणचं सर्व येणार. किती बी खावा.
बर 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 बर. आणि मांसाहारी जेवणाचं ताट कितीला?
मांसाहारी बी तेवढंच.
60 रुपयाला फुल जेवण.
हा हा
अरे वा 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 वा. साईड चुप 240 रुपये बघा, हे 240 रुपये घ्या आणि तुम्ही 3 मांसाहारी आणि एक शाकाहारी ताट करायला घ्या.
हो हा हा.
मी लगेच माझ्या जाऊन मित्रांना घेऊन येतो.
हो पाहुणं, अहो तुमची अडचण सांगितली, माझी बी अडचण आहे की.
काय झालं, काय झालं?
अहो मी नवीन खानावळ टाकलेली आहे.
नवीन खानावळ टाकले.
माझ्या परिस्थितीमुळं एकच ताट, एकच वाटीनी, एकच तांब्या आहे.
हा
तुम्ही जर चौघ जण जेवायला जर आला आणि मग आता चौघ जर जेवायला मग एकाच ताटात तुम्ही कसं जेवणार?
हा हा, त्या एका ताटाचा इस्कूट होणार, बरोबर आहे.
आहे का नाही?
काय तुमच्या खानावळीत एकच ताट, एकच वाटी, एकच तांब्या, मग काय केलं पाहिजे?
एकच ताट, एकच वाटी. हो. अहो, एक एक जण या की.
सगळी सगळं चालत नाही की तुम्हाला?
अहो, सगळ्या कसं आता तुम्ही सगळे जर आला तर जेवणार कशा?
हा बरोबर आहे, बरोबर. म्हणजे एका एकाला पाठवून देऊ.
हा, एका एका.
हा, एका एकाला जेवाय घाला ना फुल.
होय होय, जेवणाची काही काळजी करू नका.
बघितलं का मंडळी, त्याची मना नागड्यापाशी उघडे गेलं, रातभर थंडीनं कुडकुडून मेलं. एक तर आम्ही गाव सोडलंय, भुक्यानं व्याकार झालोय, गावात हॉटेल मिळाला, जी खानावळ मिळाली तिथे ही बॉम्ब आहे, एकच ताट, एकच वाटी, एकच तांब्या. काय असू द्या, मरता कुछ नाही करता, तसं आमचं काम झालंय. काय विचार आहे आता काय तीन शाकाहारी ताट आणि सॉरी तीन मांसाहारी एक शाकाहारी.
काय हो? हा, चालतंय चालतंय, तुम्ही काळजी चालतंय.
तुम्ही जेवण बनवायला घ्या. काय एका एका माणसाला जेवायला पाठवून देतो, पोटभर जीव लावा बरं का.
वय वय, काळजी करू नका हो.
काय मित्रांना माझ्या आपलं चमचमीत जेवायला घाला, वाटलं तर लागलं तर 2 रुपये मागून घ्या, पण जेवण चांगलं द्या.
हो, चांगलं चांगलं.
लागा कामाला. आता जाऊन मित्रांना सांगितलं पाहिजे काय, आणि मित्रांना पाठवून दिलं पाहिजे म्हणजे झालं.
अरे, आता खानावळीला कुठेतरी गिऱ्हाईक आलं.
लागलं म्हणा गिराय गिराय.
काय लागलं? अरे हे बघ, हा 15 दिवस झाले एक पण गिऱ्हाईक फिरकलं नव्हता.
15 दिवस झालं खानावर टाकून एक सुद्धा नाही. मग
तेव्हा आता काय नाही, जेवणाचे पैसे देऊन गेले. आता तू भाजीपालाही घेऊन लवकर आणून तुझी स्वयंपाक तयार कर.
चालेल चालेल, चला.
काय? हा हा.
अरे नो, हे कुस्ती खरं बघायला गेला,
खानावळ बघायला गेलाय का तयार करायला गेलाय?
तयार करायला गेला तीच काय कळणार.
एकतर भुक्या. आला आला.
बघितलं फटक्यानं 60 रुपयाला फुल जेवण, 60 रुपयाला फुल जेवण.
हा 60 रुपये एक नंबर, एक नंबर.
शाकाहारी खा, मांसाहारी खा, किती बी खा, 60 रुपयाला फुल जेवण, कुठल्या बी तोंडाने खा.
अरे वा,
एका तोंडाची 10 तोंड बनवून खा. 60 रुपयाला फुल जेवण. काय
मग आता असं करा,
अरे ऐक, तिथे एक अडचण आहे.
कसली
त्या खानावळीत एकच ताट, एकच वाटी, एकच तांब्या.
ही काय
चौघ संघ जाऊ शकत नाही.
मग
चौघ संघ गेलो तर त्या ताटाचा
हे स्कूटच सगळा होणार.
एका एकाने जेवायला जायचं.
असं करा, ह्यो गडी बुक.
बुक्यात नाही.
हो
हा, ते बुक्यात नाही, आज बुक्यात नाही.
हो,
तू काय कर, तुम्हाला रस्ता माहित हो,
नाही नाही.
हा
हिथनं सरळ जायचं, पुढे एक चौक आहे, तिथनं उजवीकडे वळायचं, तिथनं सरळ जायचं, तिथे एक चौक आहे, तिथनं डावीकडे वळायचं, तिथनं सरळ जायचं, तिथे एक चौक आहे, तिथनं उजवीकडे वळायचं.
एक चौक आहे, उजवीकडे वळायचं, तिथे सरळ जायचं, तिथे एक चौक आहे, डावीकडे वळायचं, तिथे एक चौक आहे. या गावात काय सगळे चौकच आहे तेवढं का मग नाही त्या चौकात, ह्या चौकात, त्या बोळात, सगळ्या चौकात आहे होय.
तिथनं सरळ गेला की तिथं मोठं सार्वजनिक संडास आहे, त्याच्या मागे जायचं, काय खायचं आहे ते खायचं, माघारी यायचं.
हा. हा, संडासात जाऊन खायचं, माघारी यायचं का?
संडासाच्या पाठीमागे मोठी बिल्डिंग आहे, त्याच्या शेजारी मोठा बोर्ड लावलाय, गंगूबाईची शुद्ध शाकाहारी मांसाहारी खानावळ.
बरोबर आहे. बर, जाता ना?
तिथं जावा, पोटभर खावा.
हा,
माझं नाव सांगायचं, पैसे रोख दिले तर 240 रुपये रोख देऊन आले.
बर का? पैसे दिले तर
सगळं दिलं ना,
सगळं दिलं.
आहे का सगळं तर काय मी माझं
नाहीतर काय बोल.
लागलं तर माग, त्याला म्हणायचं लागलं तर मागून घे, पण पोटभर काय 60
बर बर.
जाऊ.
रुपयाला जेवण कसलं आहे बघा, म्हणजे उद्या बी तिथं जाऊ जेवायला. लवकर जा.
गंगूबाईची खानावळ कोण आहे का?
नमस्ते पाहुणा.
नमस्कार.
का हो?
लय लांबून आलो आम्ही.
कशासाठी?
जेवाय. माझा मित्र आलता ना इथं.
अहो आले होते आणि ते पैसे देऊन गेले.
हा, पैसे दिले ना रोख?
होय होय.
जेवाय काय आहे का नाही?
मी तुम्हाला भुका लागल्या असं.
हो हो हो.
ए नाम्या!
हो,
ए,
नमस्कार.
नमस्कार.
हा, जेवायला आहे?
हो, तसं तर मी शुद्ध शाकाहारी आहे, पण आज मांसाहारी खायचं आहे.
शाकाहारी का मांसाहारी? बर, मग आमचा एक नियम आहे, आमच्या नळाला हातपाय धुणे, स्वच्छ होणे, मग तवा प्रवेश आता
हा हा हा, असं आहे का? नळ कुठं आहे?
धावतोय की तुम्हाला जाऊ.
थोडंच थोडंच टाका.
हा, वाकला आता हंटर तुमचा घे. वाकला का? झालं का स्वच्छ? नाही झालं? धुतलं का हातपाय? हातपाय धुतलंय, झालं का? मग आता एक काम करा, आमच्या मालकिनीनं मला एक टीव्ही घेऊन दिली आणि माझा स्वयंपाक थोडा अर्धा राहिलाय, मी स्वयंपाक बनवतो तर टीव्हीचं बटन दाबवतो.
टीव्ही पण आहे. हा हा, दाबताय का मग?
बस इथं.
माझ्या मनामध्ये राया तुमचा मुखडा बसलाय ठसून. माझ्या मनामध्ये राया तुमचा मुखडा बसलाय ठसून. आहो राया आहो सख्या, बोला जरा माझ्या हसी हसू.
आवराया आता, बोला जरा माझ्याशी हसून. आवराया आता, बोला जरा माझ्याशी हसून.
आवराया आता बोला जरी माझ्या
माझ्या मनामध्ये राया तुमचा मुकडा बसलाय ठसून. माझ्या मनामध्ये राया तुमचा मुकडा बसलाय ठसून. आहो राया आता, आहो सख्या आता, बोला जरा माझ्याशी हसून. आवराया आता, बोला जरा माझ्याशी हसून. राया आता, बोला जरा माझ्याशी हसून.
आवराया आता बोला जरी माझ्या
बसा मचके आहो पाहुणा, बसा मचके आहो पाहुणा, ऐकाव ऐका माझं मंजुळ गाणं, ऐकाव ऐका माझं मंजुळ गाणं. तुम्हावर केला राया जीव कुर्बान, तुम्हावर केला राया जीव कुर्बान, तुम्हावर केला राया जीव कुर्बान, तुम्हावर केला राया जीव कुर्बान. जवळ बसून पाहते कुणी प्रीतई लाजून, जवळ बसून पाहते कुणी प्रीतई लाजून. आहो राया आता, आहो सख्या आता, बोला जरा माझ्याशी हसून. राया आता, बोला जरा माझ्याशी हसून. राया आता, बोला जरा माझ्याशी हसून.
राया आता बोला जरी माझ्या
माझ्या मनामध्ये राया तुमचा मुकडा बसलाय ठसून. माझ्या मनामध्ये राया तुमचा मुकडा बसलाय ठसून. आहो राया आता, आहो सख्या आता, बोला जरा माझ्याशी हसून. राया आता, बोला जरा माझ्याशी हसून. राया आता, बोला जरा माझ्याशी हसून.
राया आता बोला जरा माझ्याशी हसून, राया आता बोला जरा माझ्याशी हसून, राया आता बोला जरा माझ्या.